मुंबईच्या जुहू येथील 800 कोटी रुपयांच्या BMC भूखंडावर विकासकाच्या घशात घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप मुंबई काँग्रेस अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केला आहे. हा भूखंड मूळतः BMC कर्मचाऱ्यांच्या निवासासाठी आरक्षित होता, मात्र आता खाजगी विकासाला व्यावसायिक वापरासाठी देण्यात आला आहे. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी आणि दोषींवर फौजदारी कारवाईची मागणी गायकवाड यांनी केली आहे.
ये 1965 में बनी थी, जिसका मैंने बिल्कुल मराठी में भी जिक्र किया, इसका लोकार्पण साने गुरुजी साहब ने किया था। हम ये बताना चाहते हैं आप सभी को कि जो दर्शन डेवलपमेंट को जो है वो जो NOC milli थी, जिसको रद्द करने के लिए तब के आयुक्त, उपायुक्त, घनकचरा और सभी अधिकारियों ने जो है वो 13 साल लगा के 2022 में जो है उसकी NOC रद्द की गई। और इसके बाद ऐसा क्या हुआ जिसका जिक्र उन्होंने कहा कि 2025 में ये NOC 4 दिन में महादेव जो है रियल एस्टेट को वाले लोगों को ये मिलने का काम हुआ। अब सवाल मेरा इसमें सबसे बड़ी बात है कि जब ये फाइल 13 साल घूमी तो वो हर डिपार्टमेंट में गई। उन्होंने अपने दक्षता की जो रिपोर्ट है, विजिलेंस की जो रिपोर्ट है, जिसको बाकायदा आपको मालूम है कि कॉन्फिडेंशियल रिपोर्ट है, उसमें सभी ने अपना अपनी बात रखी है, जिसमें उन्होंने बहुत सारी चीज़ों को ऑब्जेक्ट में उठाया कि जैसे BC आराखड़ा में जो है वो 32(2) का जो है इसमें लागू नहीं किया गया। ये सार्वजनिक रूप से और महानगर पालिका के लिए और मुंबईकर के लिए भी ये जो है SRA को जो मिली NOC है वो बिल्कुल बराबर नहीं है, ये गलत मिली है। और साथ ही साथ उन्होंने ये कहा कि अगर आपको किसी भी भूखंड के बारे में
दुसरा प्रायव्हेट बिल्डरला देऊन टाकली जागा. पारसीनी आम्हाला दिलेली आहे ती जागा. त्याच्या पहिला करून घ्या आम्हाला. हो, ते आम्हाला न्याय पाहिजे बस. आमच्या ते जागावरती आम्हाला बांधून पाहिजे, आम्हाला आमचा हक पाहिजे बस. ते कुणी सांगितलं तोडायला, ते पुढे नाही आले, ते दुसरे दुसरे मला खाऊन करून टाकलं आमच्या.
आम्ही तिथे 72 वर्षापासून राहतो. आम्ही तिथे 72 वर्षापासून राहतो. आम्हाला न सांगता डिमोलेशन करून टाकलं आहे आणि सगळ्याला बेघर केलेलं आहे. तर कोणाला काय विचारत नाही.
तुम्ही किती कामगार राहता त्या ठिकाणी आणि किती वर्षांपासून राहता?
आम्ही 1950पासून राहतात. 4 पिढी झाली. त्याच्यातनं 56 घरला खाली भाडं दिलं आहे, बाकी सगळ्याला काही दिला नाही आहे.